हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे कोपऱ्यातील पलंगाचं मौन. घरातल्या जुन्या वस्तूंची स्वच्छता सुरू होती. रविवार सकाळ. खिडक्यांतून येणारा सूर्यप्रकाश धुळीतून तिरता दिसत होता. हॉलमध्ये सगळेजण गुदमरत बसले होते. आई, बाबा, मी आणि माझा धाकटा भाऊ अनिकेत. घरात एकच वस्तू अशी होती जी सर्वांना त्रास देत होती. कोपऱ्यात ठेवलेला एक जुना पलंग. त्याची पाठ वाकडी, त्यावरचं कापड जुना वास देणारा आणि पायांची लोखंडी चौकट गंजलेली. त्याच्याकडे पाहिलं की सगळ्यांच्या भुवया वक्र होत. "अगं आई, हा पलंग तरी आता फेकून देऊ. एवढ्या लहान घरात जागा अडवतोय." मी स्वतःच पहिली हाक दिली. अनिकेतही म्हणाला, "हो ना, कोणी वापरत नाही, फुकट जागा व्यापली." आई मात्र शांत. बाबा गप्प. आईच्या चेहऱ्यावर एक वेगळीच छटा दिसली. जणू तिला काहीतरी बोलायचं होतं, पण तिचं मन धजावत नव्हतं. "आई, काय झालं?" मी विचारलं. ती फक्त हलकं हसली. "ठेवू दे ना अजून थोडे दिवस." "थोडे दिवस?" "हां, थोडे दिवस. गेल्या 6 वर्षांपासून ऐकतोय आम्ही." दरवेळी आई-बाबांशी पलंगाविषयी बोललं की दोघांच्याही चेहऱ्यावर एक विचित्र शांतता यायची. जणू त्या पलंगाला स्पर्श केला तर काही आठवणी बाहेर फुटतील, ज्या ते दोघे दडवून ठेवत होते. एकदा मी धीर करून पलंगाजवळ गेले. हाताने पायाला हलकं ढकलून पाहिलं. लोखंडी चौकट किणकिणली. आईने मागून हाक मारली, "तसं नको करू गं, तो पलंग तसाच राहू दे." मी चिडले, "अगं आई, इतकं जपून ठेवण्यासारखं त्यात काय आहे? सांगून तरी टाक." तिन्ही नजर एकमेकांवर भिडल्या. बाबा दूर पाहू लागले. आईचं वरवरचं हसू विरघळलं. काहीतरी मोठं गूढ होतं, हे नक्की. त्या रात्री बाबा बाहेर गच्चीत बसले होते. चहाचा कप हातात, पण नजर रिकामी. मी हळूच बाजूला बसले. "बाबा, त्या पलंगाचं काय रहस्य आहे? नेमकं काय लपवता तुम्ही दोघं?" बाबांचा हात थरथरला. कपाच्या कडेला चहा उसळला. क्षणभर ते काही बोलले नाहीत. मग हळू आवाजात म्हणाले, "तो साधा पलंग नाही रे. तो आपल्या घरातल्या एका माणसाचं शेवटचं ठिकाण आहे." मी चकित झाले. माझ्या डोक्यात 100 प्रश्न. पण बाबा पुढे बोलले नाहीत. त्यांच्या डोळ्यांत पाणी भरल्यासारखं दिसलं.
दुसऱ्या दिवशी मी आईजवळ बसले. सकाळची वेळ. ती भाकरी लाटत होती, पण तिचा विचार कुठेतरी दूर होता. "आई," मी हळूच म्हटलं, "बाबांनी काहीतरी सांगितलं. पूर्ण सांगशील का? मला जाणून घ्यायचं आहे." आईचा पाटा थरथरला. ती क्षणभर थांबली. नंतर हात धुतले, खुर्चीत बसली. "तो पलंग तुझ्या काकांचा होता. अनिकेत, तुझा मोठा भाऊ." मी थिजून गेले. मोठा भाऊ? पण मी आणि अनिकेत तर दोघंच. वाक्य पूर्ण होण्याआधीच आईने डोळे मिटले. "तो होता, तुमच्या आधी. 7 वर्षांचा. फार हसरा, फार गोड. आजारपणानं त्याला एकदम गाठलं. डॉक्टर, औषध, रुग्णालय सगळं केलं, पण शेवटी." आईचा आवाज थरथरला. ती म्हणाली, "शेवटच्या रात्री जेव्हा डॉक्टर म्हणाले जास्त वेळ नाही, आम्ही त्याला स्वच्छ, शांत जागा मिळावी म्हणून या पलंगावर झोपवलं. आणि तिथेच त्याने शेवटचा श्वास घेतला." माझ्या अंगावर काटा आला. आई रडत होती, पण आवाजही न करता. आई म्हणाली, "त्यानंतर घरातले सगळे तुटले. आम्ही दोघं खूप दिवस कुणाशी बोलू शकत नव्हतो. त्या दिवशी आम्ही एकमेकांना वचन दिलं, या पलंगाला कधीही फेकायचं नाही. तो आमच्या मुलाचं शेवटचं घर होता." मी पहिल्यांदा लक्षात घेतले, आई दर आठवड्याला त्या पलंगाची धूळ साफ का करत असे. बाबा का दरवेळी त्याच्याकडे काही सेकंद तरी पाहतात. त्या कोपऱ्यात का एक शांत जिवंतपणा असतो. अचानक त्या पलंगाचं सगळं रूप बदललं. तो जुना नव्हता, तो मौल्यवान होता. तो फक्त लाकूड नव्हता, तो आठवणींचा श्वास होता. एक जिवंत स्मृती. त्या संध्याकाळी आम्ही चारही जण हॉलमध्ये जमलो. पलंगासमोर. अनिकेतने हळूच विचारलं, "आई, बाबा, हा पलंग इथेच राहू देऊ ना?" आईच्या डोळ्यांत पुन्हा पाणी आलं. बाबांनी आमच्या दोघांच्या खांद्यावर हात ठेवला. "आता सांगायला कमी ताकद होती रे, म्हणून वर्षानुवर्षं आम्ही गप्प राहिलो," ते म्हणाले. मी पलंगावर हलकं हात ठेवला, जणू त्या लाकडाच्या थंडीतून एका मुलाचं उबदार अस्तित्व जाणवलं. दुसऱ्या दिवशी सगळ्यांनी मिळून त्या पलंगाची नीट साफसफाई केली. जुने फाटके कापड बदलले, नवीन चादर अंथरली. आईने त्यावर फुलं ठेवली. आता तो पलंग कोपऱ्यात सोडून दिलेला नव्हता, तो घराचा एक सन्मानित, शांत कोपरा झाला होता.
बाबा म्हणाले, हा पलंग आता आठवणींचं घर आहे. त्याला फेकायचं नाही, त्याला जपायचं आहे. आणि त्या दिवशी मला समजलं, घराची जागा वस्तूंनी भरत नाही, ती भावनांनी, आठवणींनी आणि न सांगितलेल्या प्रेमाने भरते. पलंग तसाच राहिला, पण आता तो ओझं नव्हता. तो कुटुंबाला जोडणारी एक शांत, पवित्र कथा झाला होता.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.